नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या som marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपण जे काही व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो, त्या व्हिडिओवरती भरपूर सपोर्ट हा मिळत आहे, भरपूर कमेंट ह्या येत आहेत मित्रांनो. आता जे लेटेस्टमध्ये मित्रांनो जे सर्वे चालू झालेले आहेत त्यावरती तर भरपूर कमेंट या येत आहेत मित्रांनो. आणि त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची कमेंट भरपूर ऑडियन्स आपले विचारत आहेत की सर, एका घरामधून जर एकाला घरकुल मंजूर झालेलं असेल तर त्याच घरातून दुसऱ्या व्यक्तीला घरकुल मिळतं का? हा प्रश्न मित्रांनो भरपूर ऑडियन्स हे विचारत आहेत मित्रांनो. आणि त्याच अनुषंगाने मित्रांनो आपल्या ऑडियन्सला समजलं पाहिजे, एखाद्या घरातून एका व्यक्तीला जर घरकुल मिळालेलं असेल तर त्याच घरातून दुसऱ्या व्यक्तीला घरकुल मिळतं का? तर हे सुद्धा आपल्याला ऑनलाईन चेक करता येतं मित्रांनो. तुम्हाला घर बसल्या हे चेक करता येते की तुमच्या घरातून जर एखाद्या व्यक्तीला घरकुल मिळालेलं आहे तर त्या घरातून तुम्हाला घरकुल मिळू शकतं का, हे ऑनलाईन आपल्याला चेक करता येतं. आणि ते कसं चेक करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलवरती घरकुल रिलेटेड भरपूर व्हिडिओ हे अपलोड करण्यात आलेले आहेत मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला gharkul yojana नवीन लिस्ट कशी चेक करायची, त्यानंतर मंजूर यादी कशी पाहायची, अप्रूव्ह यादी कशी पाहायची, त्यासोबतच घरकुल योजनेचे जे मस्टर थ्रू पैसे काढले जातात मित्रांनो ते पैसे कसं चेक करायचं याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत मित्रांनो ते व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी पाहून घ्या मित्रांनो. आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर घरकुल मिळालेलं असेल तर त्याच घरातील दुसऱ्या व्यक्तीला घरकुल मिळू शकतं का, मिळेल का किंवा मिळणार नाही, हे कसं पाहायचं हे पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या व्यक्तीला घरकुल मंजूर झालेला आहे मित्रांनो त्या व्यक्तीचं घरकुल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमच्या घरकुलचा मेंबर I डीसुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या दोन I D through मित्रांनो तुम्हाला समजणार आहे की तुमच्या घरातून एखाद्या व्यक्तीला घरकुल मंजूर झालेला असेल तर दुसऱ्या व्यक्तीला घरकुल मिळू शकतं का, हे तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. आणि ते कसं करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता हे पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. सिम्पली त्यावरती क्लिक करून या वेबसाईटवरती यायचं आहे. आणि या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे तुमच्या घरामधील कोणत्या व्यक्तीला घरकुल मिळालेलं आहे त्यांचा घरकुल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण त्या घरकुल नंबरनेच मित्रांनो आपल्याला समजणार आहे की तुम्हाला तुमच्या घरातील कुणाकुणाला घरकुल मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला मिळू शकतं का हे तुम्हाला पाहण्यासाठी तुमच्या घरातील व्यक् ज्या व्यक्तीला घरकुल मिळालेला आहे त्या घरकुलचा नंबर तुम्हा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर तो घरकुल नंबर का कसं काढायचं हे माहीत नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो त्या व्हिडिओची लिंक देणार आहे. त्या व्हिडिओमध्ये फुल डिटेलमध्ये माहिती सांगण्यात आलेली आहे की तुम्ही घर बसल्या तुमच्या घरकुलचा नंबर, तुमच्या गावातील कोणाचाही घरकुल नंबर कसा काढू शकतो हे त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर घरकुल नंबर माहिती नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या आणि तुमच्या घरातील व्यक्तीचा घरकुल नंबर हा काढून घ्या. आणि नंबर घेतल्याच्या नंतर मित्रांनो सिम्पली या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे तर इथे एक स्टेक होल्डरचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. यामध्ये फर्स्ट नंबरला I A Y P M A Y G beneficiary या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली इथे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच घरकुल नंबर, तुमच्या घरातील ज्या व्यक्तीला घरकुल मिळालेला आहे त्या व्यक्तीचा घरकुल नंबर इथे टाकायचा आहे आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून सबमिट करून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिलं माहिती भरून घेतोय. मी एखादा घरकुल नंबर मित्रांनो तुम्हाला समजावून सांगण्यासाठी इथे घरकुल नंबर टाकत आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी घरकुल नंबर टाकलेला आहे आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही जो घरकुल नंबर टाईप केला होता त्या घरकुलची डिटेल तुम्हाला इथे दिसणार आहे. तर अशा प्रकारे थोडं खाली यायचं आहे. आता इथे खाली आल्याच्या नंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा विषय तुम्ही पाहून घ्या, आपल्याला घरकुल मिळू शकतं का हे पाहण्यासाठी सिम्पली इथे तुम्ही पाहू शकता इथे एक मेंबर I D number जो देण्यात आलेला आहे हा नंबर आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे मित्रांनो. आता ह्या नंबरवरती आपल्याला कळणार आहे की तुमच्या घरात जर एखाद्याला घरकुल मिळालेलं आहे तर तुम्हाला मिळू शकतं का हे या मेंबर I D नंबरने समजणार आहे. तर सिम्पली मी हे नंबर कॉपी करून घेतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मी हा नंबर कॉपी केलेला आहे. आता परत आपल्याला वरती यायचं आहे. इथे वरती आल्याच्या नंतर सिम्पली इथे स्टेक होल्डरचं परत ऑप्शन दिसेल मित्रांनो. या ऑप्शनवरती आपल्याला सिम्पली तिसऱ्या नंबरवरती यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय तुम्ही आवास प्लस फॅमिली मेंबर डिटेल्स जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
सिम्पली या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. यामध्ये आपल्याला स्टेट आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि इथे पाहू शकताय आवास प्लस I D G देण्यात आलेला आहे. इथे आपल्याला आवास प्लस I D टाकून घ्यायचं आहे आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा. तर मी सिम्पली माहिती भरून घेतोय. इथे आपलं राज्य सिलेक्ट करतोय, तुम्ही पाहू शकताय. राज्य सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे आपल्याला जो नंबर तुम्ही मेंबर I D number जो कॉपी केला होता तो नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी टाकून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी तो नंबर टाकलेला आहे. आता सिम्पली हा कॅप्चा या बॉक्समध्ये मी टाकून घेतोय. तर इथे पाहू शकता मित्रांनो हा कॅप्चासुद्धा मी या बॉक्समध्ये टाकलेला आहे. आता simply get family member detail या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. मित्रांनो तुमच्या घरामधील ज्या व्यक्तीला मित्रांनो घरकुल आलेलं होतं मित्रांनो त्या मेंबर I डीमध्ये अशा प्रकारचे इथे नावे दाखवली जाणार आहेत. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय. तर तुमच्या घरातील व्यक्तीला जो घरकुल मिळालेला आहे त्यांच्या मेंबर I डीमध्ये तुमचं नाव आहे का पाहायचं आहे. जर या लि यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला घरकुल मिळतं मित्रांनो, आणि या मेंबर I डीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला घरकुल मिळणार नाही आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही चेक करू शकता की तुमच्या तुमच्या घरातील व्यक्तीला एखाद्या व्यक्तीला जर घरकुल मिळालेलं असेल तर त्या घरकुलच्या मेंबर I डीमध्ये किती जणांचे नावं आहेत आणि त्या नावामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला घरकुल मिळणार नाही आहे मित्रांनो. कारण मेंबर I डीमध्ये मित्रांनो जेवढे नावं असतात त्यांना घरकुल हे मिळत नसतं मित्रांनो. त्या मेंबर I डीमध्ये एकालाच घरकुल हे दिलं जातं. तर तुम्ही अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या घरामध्ये जर एखाद्याला घरकुल मिळालेलं असेल तर त्यांच्या मेंबर I डीमध्ये तुमचं नाव आहे का अशा प्रकारे पाहायचं आहे आणि तुम्ही कन्फर्म करून घ्यायचं आहे की तुम्हाला घरकुल मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो ही एक सोपी ट्रिक होती मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने पाहू शकताय की तुमच्या घरात जर एखाद्याला घरकुल मिळालेलं असेल तर तुम्हाला मिळू शकतं का, या प्रोसेस थ्रू तुम्ही पाहू शकता मित्रांनो. कारण गव्हर्नमेंटचा रूल्सच आहे मित्रांनो, एका मेंबर I डीमध्ये जर मित्रांनो तीन चार नावं ॲड असतील तर त्या चारीमधील एकाच व्यक्तीला घरकुल हे दिलं जातं. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.